श्री गणेश जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेला श्री छत्रपती शिवाजी महाराज गणेशोत्सव मंडळ सासवड आयोजित भव्य आणि दिव्य असं मैदान आज या ठिकाणी सासवडकरांचं संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले बरेचसे बैलगाडी मालक नामवंत आपली बैल घेऊन या ठिकाणी उपस्थित झाले होते. आजच्या मैदानामध्ये गटाचे 48 फेरे झाले, सेमीचे 9 फेरे झाले आणि फायनलचा फेरा आता या ठिकाणी पळून आला. त्या फायनलच्या फेऱ्याचा निकाल या ठिकाणी पंचांच्या निर्णयानुसार जाहीर केला जातोय. आणि फायनलच्या बैलगाडी मालकांसाठी एक सूचना आहे, जशा प्रकारे गाड्या लॉबी झाल्या त्या क्रमवारीनं या ठिकाणी निकाल जाहीर केला जातोय. आणि या ठिकाणी स्वतः शेवळे आबांच्या गाडीचा जो विषय होता, तर या ठिकाणी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे महाराष्ट्राचे सचिव पैलवान विलासजी देशमुख यांना ती व्हिडिओ पाठवण्यात आली आणि त्यांनी पाहिल्याच्या नंतर त्या पद्धतीने या ठिकाणी निकाल जाहीर केला जातोय त्यांनी सांगितल्याप्रमाणे. श्री गणेश जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेला सासवडकरांचा भव्य आणि दिव्य असं मैदान आजच्या मैदानामध्ये 9व्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 9 वर लावलेली गाडी जय शंभूनारायण जीवन पदार्थ नांदेड सिटी या गाडीचा 9वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली कुमारी आरोही जीवनप्पा दर्गे नांदेड सिटी. पक्षा करंदीकर यांचा घरचा साथ पाला, आदत किंग शास्त्री पाला आणि त्यातून भारत पाला. भारत आणि शास्त्रीच्या वैरण जिल्ह्याच्या छत्रपती शिवाजी महाराज गणेशोत्सव मंडळ आयोजित मैदानातील 9व्या क्रमांकाची मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असा श्री गणेश जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेला सासवडकरांचे एक नामवंत मैदान आणि आजच्या मैदानामध्ये 8व्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 6 वरती लावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहित शेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 8वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली नाथसाहेब प्रसन्न मोहित धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ सुसगाव, सचिनचे भरत कडाव यांचा दशक केसरी बकासूर पाला आणि रमेश अप्पा वाडे, अमर शेठ वाडे, नितीन शेठ वाडे, प्रतीक शेठ बरोबर सोनाई पूर्वी निवासी यांचा चंद्रपाला चंद्र आणि बकासूराच्या वैरण दिव्याच्या श्री छत्रपती शिवाजी महाराज गणेशोत्सव मंडळ आयोजित सासवडकरांच्या मैदानातील 8व्या क्रमांकाची मानकरी ठरले.
श्री छत्रपती शिवाजी महाराज गणेश उत्सव मंडळ सासवड आयोजित भव्य आणि दिव्य असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये 7व्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 5 वरती लावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न गोकुळ शेठ मोडक वडकी पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. सौ माणिकशेठ गायकवाड, मथुरा बारामती चिंचाळे, बापूशेठ आंबेकर वडकी पुणे, कुमार अवतार पवार यांचा अर्जुन पाला. कुमारी पूजा गोरक्षेठ मांगले, मांगवाडी कर्जत पुणेकरांचा सोन्यापाला. सोन्या आणि अर्जुनाच्या वैवाहिक दिव्याच्या मैदानातील श्री छत्रपती शिवाजी महाराज गणेशोत्सव सासवड राहिली. आजच्या मैदानातील ते सातव्या क्रमांकाची मानकरी ठरले.
श्री छत्रपती शिवाजी महाराज गणेश उत्सव मंडळ सासवड भव्य आणि दिव्य असं मैदान सासवडकरांचं आज संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी हर हर प्रसन्न श्री साई सागर पुणे बारामती तांदूळ या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. साई सागरना पुणे तांदूळवाडी बारामतीकरांचा पक्षापाला आणि त्याच्या स्वराज इंडस्ट्रीज पैलवान मुकुंद कोंडाळकर वडारी भोर यांचा संग्राम पाला. संग्राम आणि पक्षाच्या भव्य आणि दिव्याच्या श्री छत्रपती शिवाजी महाराज गणेशोत्सव मंडळातील सासवडकरांच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाची मानकरी.
सासवडकरांचा आज पहिल्या पर्वातील पहिले नामांक मैदान संपन्न झालं आणि आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न आई काळी प्रसन्न कुमारी पूजा नितीन शिवाजी हडपसर पुणे आणि कुमारी रिया प्रदीप गीते कात्रपगाव बदलापूर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. कुमारी पूजा नितीनाबा शिवाजी हडपसर, वसंत शेठ गीते बदलापूर, रिया प्रदीप गीते बदलापूर यांचा ठिकाणी पाखऱ्या पाला आणि त्याच्या स्वर्गीय रामदास शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ, पैलवान मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ यांचा भुंगा पाला. सुंदर अशी गाडी भुंगा आणि पाखऱ्याची आजच्या भव्य आणि दिव्य अशा श्री छत्रपती शिवाजी महाराज गणेशोत्सव सासवडकरांच्या मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी ठरली.
श्री छत्रपती शिवाजी महाराज गणेश उत्सव मंडळाचे भव्य आणि दिव्य असं सासवडकरांचा पारदर्शक असं मैदान संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी गुरुदत्त प्रसन्न कुमारी ध्रुविका दरेसर भांडवलकर संग्राम बादल ग्रुप सासवड या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. ध्रुविका धीरज भांडवलकर सासवड, संग्राम बादल सासवडकरांचा छोटा संग्राम पळाला आणि त्याच्या जगदंबा कंस्ट्रक्शन सुरवडी, रंगाडायवर सुरवडी, दादाडायवर भोर यांचा पाखऱ्या पाला. पाखऱ्या आणि संग्राम आजच्या भव्य आणि दिव्य अशा श्री छत्रपती शिवाजी महाराज सार्वजनिक गणेशोत्सव सासवडकरांच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरली.
श्री छत्रपती शिवाजी महाराज गणेश उत्सव मंडळाचे भव्य आणि दिव्य असे सासवडकरांचं मैदान संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा
तृतीय तृतीय राहिला की
तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी जय.
प्रसन्न श्रेयस प्रमोद गुलेपडी आणि गुलेपडी तालीम संघ महादेव पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली श्रीकन्या प्रमोद शेठ गुलेपाडी, नाग्या पक्षाकडून महादेव पुणेकरांचा पक्षा पलानी करूया. राजू शेठ डुक्कर कलेढोण, खटाव तालुक्यातील मुलुक मैदान लक्ष्मणराव पळाला. लक्ष्मणराव पक्षाच्या भव्य दिव्याशा श्री छत्रपती शिवाजी महाराज गणेशोत्सव सासवडकरांच्या मैदानातील तृतीय क्रमांकाची मानकरी ठरले.
श्री गणेश जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य असं सासवडकरांचं मैदान. आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी श्री योगीराज प्रसन्न राजा ग्रुप देवरी, राजनंदिनी नंदुसेठ सागडे गराडे, गोठ्या पैलवान माऊली या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली राजनंदिनी नंदुबा सगळे गराडे, गोट्या पैलवान माऊली यांचा लारा पाला गदुला. रणजित शेठ अर्थमोह सप्लाय सातारकरांचा वकील पाला. वकील आणि राणाच्या भव्य दिव्याशा श्री सार्वजनिक छत्रपती शिवाजी महाराज गणेशोत्सव मंडळातील सासवडकरांच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरली.
श्री गणेश जन्मोत्सव निमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असा श्री छत्रपती शिवाजी गणेश उत्सव मंडळाचे भव्य आणि दिव्य असे सासवडकरांचा आज या ठिकाणी मैदान संपन्न झालं आणि आजच्या मैदानातील रोख रक्कम 1 लाख रुपये आणि एक नंबरचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 7 वरती धावलेली गाडी कानिफनाथ मोबाईल शॉपी सासवड, ओंकार लोरे आणि संदीप उर्फ पिंटू शेठ वडकी पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली प्रियांक आनंद शेठ तारेकर, स्मित साई अभय पाटील, सर्वेश पाटील, मानगर परगाव, विजय कबरे शिरवा, महाराज ग्रुप सासवड यांच्या ठिकाणी सप्त हिंद केसरी वादळ पाला तुला. सरपंच किरमाशी मोडक वडकी, कुमार स्वराज संदीप उर्फ पिंटू मोडक वडकी पुणे यांचा चालू सीझनचा हिंदी केसरी पुसेगावचा मानकरी सुंदर कॉकटेल पाला. त्याच्या भव्य दिव्याशा छत्रपती शिवाजी महाराज गणेशोत्सव मंडळातील सासवडकरांच्या मैदानातील प्रथम क्रमांकाची मानकरी ठरले.
सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचा पुन्हा एकदा श्री छत्रपती शिवाजी महाराज गणेश उत्सव मंडळ यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.